आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पत्रकार स्नेहा बारवे हल्ला प्रकरणी निषेध सभा आणि मोर्चाचं आयोजन मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 रोजी 11:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आले होते. मंचर येथे समस्त पत्रकार बांधव, राजकीय आणि सामाजिक पक्ष कार्यकर्ते व विविध पत्रकार संघटनाचे मान्यवर पत्रकार उपस्थित होते. चला तर पाहूया या मान्यवर लोकांच्या तीव्र भावना. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
आंबेगाव तालुक्यात ही जी घटना घडली ती एक लाजिरवाणी आणि निषेधार्ह घटना आहे. आंबेगाव तालुका हा शांतताप्रिय तालुका आहे आणि अशा प्रकारे ह्या तालुक्यातलं वातावरण कोणी चुकीच्या पद्धतीने ते त्रास देण्याची भावना कुठल्याही, म्हणजे नुसती पत्रकार नाही तर एक महिला पत्रकार आणि लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरचा हा हल्ला धरला जाईल. त्यामुळे माझे पोलिसांना नम्र विनंती आहे की अशा कुठल्याही घटनांमध्ये कोणालाही तिथे आसरा देण्याचं काम पोलिसांनी करू नये आणि नाहीतर या सर्व पत्रकार बांधवांना एक तालुक्यातील निवासी म्हणून एकच सांगू इच्छितो की तुम्ही काळजी करू नका. आंबेगाव तालुक्यातला प्रत्येक सामान्य माणूस हा तुमच्या मागे. तुम्ही अन्यायाच्या विरोधात असाच आवाज पेटवत जा. कोणाचीही भीती बाळगायची इथे आवश्यकता नाहीये. आणि पोलिसांना किंवा बाकी सगळ्यांना एकच इशारा देतो की आता जर पत्रकार बांधवांच्या वतीने की आता जर ह्या वेळेस त्यांना न्याय दिला नाही तर आता याचना नहीं रण होगा, फिर देखा जाएगा सामने कौन होगा. आणि पत्रकार बांधवांनी आता स्वतःचा आवाज स्वतःच ज्या प्रकारे ते लोकांपर्यंत पोहोचवत होते त्या प्रकारे लोकांच्या न्याय देण्याचं काम करतात ते, त्यांना न्याय देण्याचं काम ही जनता स्वतः केल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बांधव, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, गेल्या काही दिवसांपूर्वी दिनांक 4 जुलै 2025 रोजी आपल्या एक पत्रकार भगिनी, समर्थ भारतच्या संपादिका स्नेहाताई बारवे यांच्यावर वृत्तांकन करत असताना भ्याड हल्ला झाला. त्यांना अतिशय अमानुष मारहाण करण्यात आली आणि या घटनेचे पडसाद सबंध महाराष्ट्रभर उमटले. महाराष्ट्रभरच नाही तर अनेक दिल्लीमधले विविध चॅनल असतील, पोर्टल असतील, वेगवेगळे न्यूज प्लॅटफॉर्म असतील, अगदी पॅरिसमधल्या काही महिला पत्रकारांसाठी काम करणाऱ्या संघटना असतील, यांच्यापर्यंत या गोष्टीचे पडसाद उमटले.
अगदी महाराष्ट्रभरातून नव्हे, देशभरातून नव्हे, तर जगभरातून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. आणि आज आपण सगळे पत्रकार बांधव, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पदाधिकारी या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आंबेगाव तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपणा सर्वांचं सगळ्यात पहिल्यांदा मी आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित असणारे सगळ्यांचीच नावं घेणं आता शक्य नाही, परंतु सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. सगळ्याच समाज घटकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला. या पद्धतीने एखाद्या पत्रकाराला मारहाण होणं हे अतिशय निंदनीय आणि चुकीचं काम आहे. पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. पत्रकारांनी आणि वेगवेगळ्या माध्यमांनी आपण पाहिले की या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात योगदान दिले. अगदी आपण आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या बाबतीत जरी बोलायचं झालं तर इंडियन ओपिनियन सारखं त्यांनी त्यावेळेला नियतकालिक सुरू केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महामानव, त्यांनी बहिष्कृत भारत असेल, प्रबुद्ध भारत असेल यासारखी वृत्तपत्र सुरू करून त्या माध्यमातून समाजाला आरसा दाखवण्याचं काम केलं आणि या माध्यमातून एक सामाजिक चळवळ त्या ठिकाणी उभी राहिली. आणि आज आपण पाहतो की आज मानवतावादी दृष्टिकोनातून आपण सगळे पत्रकार बांधव त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून पुढे चाललेलो असताना या पद्धतीचे हल्ले जे होत आहेत याचा निषेध करावा तितका कमी आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी जास्त काही बोलत नाही. आज आमची या पत्रकार बांधवां, पत्रकार भगिनीवरती जो हल्ला झाला याच्या संदर्भात ज्या दोन तीन मागण्या आहेत त्या मागण्या करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण या घटनेचा तीव्र निषेध करतोय. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, या संदर्भामध्ये सगळ्याच लोकांची मागणी अशी होती, म्हणणं असं होतं की ज्या पद्धतीने हा हल्ला झाला, ज्या पद्धतीने हल्लेखोर त्या महिला पत्रकारावरती धावून गेले, हा हत्येचा प्रयत्नाचाच एक प्रकार होता. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा हल्लेखोरांवरती हत्येचा प्रयत्न, अटेम्प्ट टू मर्डर या सेक्शन खाली 307 खाली जुनं आणि आताच मला वाटतं 118(2) याच्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, आम्हाला अशी माहिती समजली की हल्लेखोर जे आहेत ते यापूर्वी गुन्हेगार आहेत, त्यांच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे वेगवेगळे दाखल आहेत, शिक्षा भोगून सुद्धा आलेत अशी आमची माहिती आहे आणि त्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये दहशत आहे. संघटित होऊन त्यांनी या पद्धतीचा हल्ला केलाय म्हणून त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. पत्रकारावरती वार्तांकन करत असताना जो हल्ला झालाय त्यामुळे त्यांच्यावरती पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावरती हा तिसरा हल्ला आहे. यांच्यावरती वारंवार हल्ले करणारे हल्लेखोर कोण आहेत, माझी सगळ्या माध्यमांना विनंती आहे की यांची पार्श्वभूमी सगळ्यात पहिल्यांदा तपासावी. हे कुठेतरी एकाच गटाचं रिप्रेझेंट करतात. त्यामुळं पत्रकार स्नेहा बारवे यांना आणि यांच्या कुटुंबियांना यांच्या जीवितास धोका आहे, म्हणून यांना पोलीस संरक्षण सुद्धा मिळावं, अशा एक निवडक काही मागण्या करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सगळ्याच पत्रकार बांधवांचं, सगळ्या सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचं परत एकदा आभार मानतो. आपण या ठिकाणी मोठ्या
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आंबेगाव तालुका सदस्य. तर या ठिकाणी आम्ही आंबेगाव तालुक्यात, मी पश्चिम भागामध्ये राहतो आणि आवनीला गावाला होतो. तर ही घटना मी थोडं संध्याकाळी आल्यावर रेंजमध्ये बघून व्हिडिओ बघत असतो. तर ही घटना पाहिली आणि मनाला अतिशय म्हणजे वाईट वाटलं की देशामध्ये किंवा हे जे काही राज्यामध्ये आताची जी परिस्थिती आहे, जे काही राज्यकर्ते आहेत, ज्यावेळेस लोकशाहीचा जे काही पहिला स्तंभ, दुसरा स्तंभ, तिसरा स्तंभ ज्यावेळेस भूमिका घेत नाही आणि लोकांना निराशा वाटते, म्हणजे लोकशाहीवरचा विश्वासच उडाल्यासारखं वाटतं. आणि अशा वेळेस लोकशाहीचा चौथा स्तंभ त्यांचा आवाज बनण्याचा प्रयत्न होतो आणि हा आवाज अशा पद्धतीने जर दाबण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर ही बाब निषेधार्थ आहे, ही बाब अतिशय गंभीर आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.